लबाड असतात. तरी चिरतरुण असणारे रंग लबाड असतात, ते आपलं वय कधीच सांगत नाहीत आणि बायकांना मात्र उगाच बदनाम केलं जातं खरं वय सांगत नाही म्हणून. तरी आयुष्यातील प्रत्येक वयाचा टप्पा एकेका रंगानं माखतो. तरी आयुष्यातील प्रत्येक वयाचा टप्पा एकेका रंगानं माखतो. आता बालपणाचेच बघा ना, त्या निरागसतेला लाल, हिरवा, निळा, पिवळा, भगवा सारेच रंग भावतात, नाही का? खरं तर मोठी माणसं या रंगावरून सतत भांडत असतात. खरं तर मोठी माणसं या रंगावरून सतत भांडत असतात. पण लेकरू पण लेकरू या वयातील सारी फुलपाखरं बिनधास्त फिरतात साऱ्याच रंगांवरून. मग सजग झालेले रंग कुमार वयात मग सजग झालेले रंग कुमार वयात हळूहळू बदलायला लागतात. मोठ्यांच्या वागण्यांवरून चांगलं वाईट ठरवतात आणि घरात मोठे नसले की त्यांच्यासारखं मिरवतात. घरात मोठे नसले की त्यांच्यासारखं मिरवतात. बघा, तो बाबांसारखा वर्तमानपत्र वाचतो, तो बाबांसारखा वर्तमानपत्र वाचतो, ती आईसारखा घाम टिपत चहा आणून देते. अल्लड अवखळ वयाची गाडी किशोर स्टेशनात येते. अल्लड अवखळ वयाची गाडी किशोर स्टेशनात येते आणि तिच्या आयुष्यात सृजनाचा रंग अवचित येतो दबक्या पावलांनी. तिच्या आयुष्यात सृजनांचा रंग आयुष्यात अवचित येतो दबक्याच पावलांनी. गांगरलेल्या बाईपणाला सावरावं लागतं कोवळ्याच वयात कोवळ्याच पावलांनी. दाढी मिशीचा रंग गडद होत नाही तोवरच, दाढी मिशीचा रंग गडद होत नाही तोवरच त्याच्या आयुष्यात गोऱ्या रंगाने चढतो भलकसाच अंमल. दाढी मिशीचा रंग गडद होत नाही तोवरच त्याच्या आयुष्यात गोऱ्या रंगाने चढतो भलकसा अंमलच. काळ्या गोऱ्या रंगांमध्ये कुणाकुणालाच दिसते, काळ्या गुणांच्या काळ्या गोऱ्या रंगांच्या मध्ये कुणाकुणालाच दिसते गुणांची मखमल. मेहंदीच्या रंगासोबतच संसाराच्या अनेक रंगांमध्ये न्हावून निघतं ऐन उमेदीचं वय. आई बाबा होता होता पांढऱ्या केसांना लपवण्याची करावी लागते सोय. आता शांत निळ्या समुद्राप्रमाणे निवृत्तीचे वारे वाहतात. आता शांत निळ्या समुद्राप्रमाणे निवृत्तीचे वारे वाहतात. परदेशी जातात पाखरे आणि मायबाप तारे पाहतात. गडद काळ्या अंधारात दोन नक्षत्र, गडद काळ्या अंधारात दोन नक्षत्र हातात हात घट्ट धरून म्हातार वयात गाणं म्हणतात. मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने, कुछ हंस के कुछ गम के, तेरी आंखों के साए चुराए रसीली यादों में, मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने. आपण मला ऐकून त्याबद्दल.